डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आवाज कसा आला पाहिजे? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, आता योग्य आहे. आज ज्या महामानवामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता विधान परिषदेचा आमदार होऊ शकला, आज विधानसभेचा महायुतीचा उमेदवार होऊ शकला, माणूस म्हणून आपल्याला जगण्याचे अधिकार दिले, अशा विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. त्यांच्या पवित्र स्मृतीस कोटी कोटी अभिवादन. महायुतीचा उमेदवार म्हणून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं माननीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वात राज्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र माननीय संजय कांबळे साहेब आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे पदाधिकारी यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या मेळाव्यामध्ये भाजपाचे नेते प्रसिद्ध डॉक्टर माननीय अरणी साहेब, माननीय प्रभाकर जाधव साहेब, माननीय हिंगमिरेताई, आपल्या एकुंडीच्या पण सरपंचताई उपस्थित आहेत, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सगळेजण जे अत्यंत स्वाभिमानी आहात, प्रचंड मेहनती आहात, असे सगळे वडीलधारी मंडळी आणि माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत, पत्रकार मित्र आहेत. आता माननीय संजय राऊंनी त्यांची भूमिका मांडली की गोपीचंदला निवडून द्यायला पाहिजे. आता तुम्ही ठरवायचं आहे गोपीचंदला निवडून द्यायचं आहे का घराला पाठवायचं आहे, हे सगळं तुमच्या हातामध्ये आहे. कारण समोरची लोक म्हणतायत की या जत विधानसभा काय महाराष्ट्रामध्ये काँग्रेसवाल्यांचं म्हणणं असं आहे की मुस्लिम समाज आणि मागासवर्गीय समाज आम्हाला सोडून जात नाही आणि हे आपल्या लोकांचे काम पण करत नाही, एक पण काम करत नाही. मी सगळ्या जत मतदारसंघामध्ये जाऊन आलो, एक पण काम सांगण्यासारखं त्यांनी केलेलं नाही. मी तुम्हाला विश्वास देतोय जत तालुक्यातून आलेल्या माझ्या सर्व बांधवांना की तुम्ही मला जे काम सांगाल प्रत्येक गावात त्यातली किमान 5 कोटी रुपयाची कामं मी डिसेंबर महिन्यामध्ये मंजूर करून देणार. मी मग तुम्हाला शब्द देतो. मग ते बौद्ध वस्तीतलं काम असेल, मग ते मातंग वस्तीतलं काम असेल, मग ते होलार वस्तीतलं काम असेल, तुम्ही मला काम सांगायचं आणि मी ते काम करून द्यायचं. वाटतंय का नाही मी करून देईन? वाटतंय ना?
माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आहे. मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी इस्लामपूरला एमपीएससी विद्यार्थ्यांचा एक मेळावा घेतला आणि साडेचारशे मुलं नुसत्या इस्लामपुरात आपल्या जत तालुक्यातली मुलं अभ्यास करतायत एमपीएससीचा. किती? साडेचारशे मुलं. आणि म्हणून त्या मुलांना इथून पुढं इस्लामपूरला जावं लागणार नाही, पुण्याला आणि सांगलीला जावं लागणार नाही. मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका ही जतमध्ये उभा करणार आहे आणि ती अभ्यासिका पंचतारांकित असणार आहे, एकदम स्टँडर्ड, बाबासाहेबांच्या नावाला शोभेल अशी ती अभ्यासिका आपण जतमध्ये उभा करतोय की ज्या अभ्यासिकेतून जत तालुक्यातील माझ्या गोरगरिबांची पोरं, अठरा पगड जातीतली मुलं, बारा बलुतेदारांची पोरं, गरीब शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, भटक्या विमुक्तांची पोरं या अभ्यासिकेतून अधिकारी होतील. तहसीलदार, पी एस आय, प्रांत, कलेक्टर, एस पी, डीवायएसपी हे मुलं आपल्या अभ्यास-, अभ्यासिकेतून होतील हा शब्द मी तुम्हाला देतोय आणि ती अभ्यासिका मी लवकरच मंजूर करतोय. मी मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी संजयराव कांबळे साहेबांच्या सूचनेवरून, काही मुलांच्या सूचनेवरून आपल्या आंबेडकर नगरमध्ये आलो होतो आणि मला तिथं सांगितलं की हे साठ, पन्नास साठ वर्षापूर्वीचा तो सभा मंडप आहे, बरोबर ना? पन्नास साठ वर्षापूर्वीचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब पण तिथं आले होते असं ती मुलं मला बोलली. पाच मार्च एकोणीसशे चौतीस ला. तर आता तो सभा मंडप आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा आहे आणि किमान एक कोटी रुपये त्या सभा मंडपाला लागणार आहेत भव्य दिव्य करण्यासाठी. आणि एक बुद्ध विहार शहरामध्ये असणं गरजेचं आहे. असणं गरजेचं आहे की नाही? हा, होय की नाही? मग काय बोला ना तुम्ही? कांबळे साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, एक जागा निश्चित करा आणि भव्य दिव्य आपण एक बौद्ध विहार इथं मोठा चांगला क्वालिटीचा उभा करू. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या विचारावरती काम करणारे आपण सगळी मंडळी आहोत. मी जरी भाजपचा उमेदवार असलो तर वंचितचा कार्यकर्ता आहे, तुम्हालाही माहीत आहे. दोन हजार एकोणीसला तुम्ही सगळ्यांनी मला मतदान पण केलेलं आहे, बरोबर की नाही? हा, आणि त्यामुळं आपलं नातं एक वेगळं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे गुरुजी कृष्णाजी केळुसकर गुरुजी यांनी लिहिलं होतं. आणि त्याच्या त्यांना इंग्रजी प्रती करायच्या होत्या की जगातल्या अनेक देशांना शिवचरित्र माहीत व्हायला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र माहीत व्हायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं, पहिल्यांदा कर्ज काढून घरातले दागिने मोडून त्यांनी शिवचरित्राच्या प्रती छापल्या. आणि त्यांनी जे कर्ज काढलं त्याचा डोंगर त्यांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर होता. आणि त्यांनी छापलेले जे शिवचरित्राच्या प्रती आहेत ते फिरून विकायचे. त्यांच्या डोक्यावरती शिवचरित्राच्या प्रती असायच्या, तेव्हा काय गाड्या गुड्या नव्हतं. आणि त्यांच्या बरोबर बालवयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब त्यांचे विद्यार्थी त्यांच्या पण डोक्यावरती शिवचरित्राच्या प्रती असायच्या. हे दोघं चालत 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 फिरून विकायचे. शिवचरित्राच्या प्रती त्यांना इतक्या खपल्या नाही. आणि त्यांची संकल्पना अशी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगाला माहिती व्हायला पाहिजे, नुसत्या भारतापुरता मर्यादित नाही, जगामध्ये गेल्या पाहिजे. आणि मग त्याला इं-, त्यांना इंग्रजीमध्ये शिवचरित्राच्या प्रती छापायच्या होत्या, परंतु त्यांना पैसे द्यायला कुणीच तयार नव्हतं. बघा, ते या महाराष्ट्रातल्या सगळ्या राजा महाराजांना भेटले. त्या काळात राजे होते सगळे. हा इतिहास आहे तो सत्तेचाळीस पूर्वीचा. सगळ्या राजा महाराजा घराण्यांना ते भेटले आणि त्यांना विनंती केली की तुम्ही मला मदत करा की शिवचरित्राच्या प्रती छापले, त्याचं कर्ज पण झालंय आणि नव्यानं आम्हाला इंग्रजीमध्ये शिवचरित्राच्या प्रती छापून बाहेरच्या देशांना पाठवायच्या आहे. पण त्यांना कुणी मदत केली नाही. मग त्यांना कुणीतरी सांगितलं की तुम्ही इंदोरला जावा. ते बडोद्याला पण गेले आणि परत इंदोरला गेले होळकरांच्याकडं. होळकरांच्याकडे ते गेले. बाबासाहेब लहान आणि हे दोघं गुरुजी शिष्य, अं, गुरु शिष्याचं नातं त्यांचं खूप घट्ट होतं. आणि मग ते इंदोरला गेले आणि इंदोरला गेल्यानंतर त्यांनी त्यांची संकल्पना होळकर राजांना सांगितली की अशा अशा पद्धतीनं आम्हाला शिवचरित्राच्या प्रती छापायच्या आहेत आणि बाहेरच्या देशात पाठवायच्या आहेत. मग त्यांनी विचारलं याला किती खर्च येतोय? त्यांनी सांगितलं एक्स वाय झेड अमाऊंट आम्हाला खर्च येतोय. होळकर राजांनी काय केलं, ते पैसे त्यांच्यासोबत दिले, त्यांच्यासोबत त्यांचा एक सरदार दिला की त्यांना सुरक्षित नेऊन तुम्ही महाराष्ट्रामध्ये पोचवा. ते त्यांच्यासोबत आले, शिवचरित्राच्या प्रती छापल्या आणि जगातल्या सत्तावीस देशांना त्यांनी पाठवून दिल्या. याचा अर्थ असा झाला की होळकर राजांनी केळुसकर गुरुजीच्या डोक्यावरचं कर्जाचं ओझं आणि माझ्या बालवयामधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यावरचं पुस्तकाचं ओझं उतरवलं.
आणि पुढं जाऊन बाबासाहेबांनी आपल्या भारतातल्या सगळ्यांच्या डोक्यावरचं गुलामीचं ओझं उतरून टाकलं, गुलामीचं ओझं उतरून टाकलं. हे आपलं रिलेशन आहे, हे आपला रिश्ता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब जेव्हा भारतामध्ये आले परदेशातून शिकून, तेव्हा पिराजी धायगुडे नावाचा धनगर समाजाचा त्यांचा सहकारी मित्र, त्यांनी बारामतीमध्ये पहिली मिरवणूक काढली होती की ज्या मिरवणुकीला हजारो लोक उपस्थित होती, त्या मिरवणुकीला हजारो लोक उपस्थित होती. ते बारामतीला आले का त्यांच्या घरीच मुक्कामाला असायचे, त्यांच्या घरी मुक्कामाला असायचे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की आपण सगळे क्रांतिकारी लोक आहोत, दुर्लक्षित लोक आहोत. आपली मतं चालतात, आपण चालत नाही. आपली मतं चालतात, आपण चालत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा दोन वेळा काँग्रेसवाल्यांनी पराभव केला, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. त्यांचा पीए उभा केला विरोधामध्ये काँग्रेसवाल्यांनी. बघा, आणि आज ती लोक आपली मतं मागतायत, ती लोक आपली म्हणतायत की ही माणसं आमची फिक्स आहे. हे सगळं आपल्याला विसरून चालणार नाही. नरेंद्र मोदी साहेबांचं केंद्रात सरकार आल्याच्या नंतर एकशे पंचवीसावी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची झाली, तुम्हाला आठवत असेल. एकशे पंचे-, पंचवीसाव्या जयंतीला केंद्र सरकार आणि राज्य सरकारने एकत्रित कार्यक्रम हातामध्ये घेतले. काय कार्यक्रम घेतले? पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब कायदा मंत्री असताना ज्या बंगल्यामध्ये दिल्लीत राहत होते त्या बंगल्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला आणि तिथं बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक केलं. नंबर वन. नंबर दोन, त्यांचा जन्म ज्या महू गावामध्ये झाला होता त्या संपूर्ण गावाला राष्ट्रीय स्मारकाचं गाव म्हणून घोषित केलं आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं एक स्मारक तयार केलं. नंबर तीन, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचं जे मूळ गाव आहे अंबडवे नावाचं, त्या गावाला राष्ट्रीय स्मारकाचा गावाला दर्जा दिला, तिथं स्मारक उभा केलं. नंबर चार, मुंबईमधली सगळ्यात मोठी मिल इंदू मिल ही सरकारनं ताब्यामध्ये घेतली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं जागतिक दर्जाचं एक स्मारकाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. नंबर चार. आणि नंबर पाच, महाराष्ट्र सरकारनं लंडनमध्ये ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला गेल्यानंतर राहायला होते भाड्यानं, ते घर अडोतीस कोटी रुपयाला विकत घेतलं आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक म्हणून घोषित केलं आणि करून टाकलं.
काँग्रेसवाले आल्यानंतर पायातला जोडा हातात घेऊन तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तुम्हाला आमची मतं हवी आहेत, तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांच्या साठी काय काय केलं ते मी जसं सांगितलं तसं त्यांना बोलायला लावा. विचारणार का नाही विचारणार? विचारणार की नाही विचारणार? अरे बाबा, इतकी कामं सुरू आहेत, इतकं आम्ही बाबासाहेबांचा सन्मान करणारे आम्ही कार्यकर्ते आहेत. मी भाषणामध्ये बोलतो, या देशामध्ये राहणाऱ्या बहुजनांना, बघा, या देशामध्ये राहणाऱ्या बहुजनांना, नुसत्या बौद्धांचं मी म्हणत नाही, या देशात राहणाऱ्या कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत, बंगालच्या उपसागरापर्यंत पासून अरबी समुद्रापर्यंत अशा विशाल भारतामध्ये राहणाऱ्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, भटके मुक्त, मायनर ओबीसी, ओबीसी या सगळ्यांसाठी मी बोलतोय की गोपीचंद पडळकरला जन्म देणारा माझा बाप पुंडलिक बाबा पडळकर हा जन्म देणारा बाप आहे, पण माणूस म्हणून जगायला संधी देणारा दुसरा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणजे या देशातल्या प्रत्येक बहुजनाच्या पोराला दोन बाप आहेत, एक जन्म देणारा आणि एक माणूस म्हणून जगायला ज्यांनी संधी दिली तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपला दुसरा बाप आहे. हे म्हणायला कोणाला ज्यांना ज्यांना लाज वाटते ना त्यांना दारात उभा करू नका. प्रत्येक बहुजनांच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा फोटो असलाच पाहिजे. मी बोलतोय म्हणजे माझ्या घरात फोटो आहे, मी बाबासाहेबांचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर येत नाही. हे काय तुम्हाला मतासाठी नाही, तुम्ही मला मत द्या जर न द्या, पण ते माझं कर्तव्य आहे की ज्या माणसामुळं मी आज जगायला शिकलो. अरे माझं गाव पडळकरवाडी शंभर घराचं गाव आहे, मेंढपाळांचं गाव आहे. त्या गावातलं पोरग महाराष्ट्राच्या विधान परिषदेचं सदस्य होतंय. हे संविधान असतं तर झालं असतो का? झालो असतो का? नसतो झालो. डॉक्टर बाबासाहेब नसते तर तुम्हाला मला मताचा अधिकार नव्हता. तेव्हाचे लोक म्हणत होते की मोठ्या लोकांना मताचा अधिकार द्या, श्रीमंत लोकांना मताचा अधिकार द्या, भांडवलदारांना मताचा अधिकार द्या. एका माणसामुळे आपल्याला अधिकार मिळाला मतदानाचा, म्हणून मी आज तुमच्याकडे मत मागायला आलोय. हे फक्त बाबासाहेबांच्या मुळे आहे. हे भाषणात सांगण्यापुरतेचे मुद्दे नाही. हा विषय तुम्ही नीटपणे समजून घ्या. हा भाषणात सांगायपुरता मुद्दा नाही मित्रांनो. काँग्रेसवाल्यांनी वेळोवेळी बाबासाहेबांचा अपमान केला. अरे काँग्रेसचं सरकार किती वर्ष होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं महापरिनिर्वाण झालं एकोणीसशे छप्पन ला, बरोबर? एकोणीसशे छप्पन, एकोणीसशे सहासष्ट, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे नव्वद. किती वर्ष झाली? चौतीस वर्ष केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं.
अनेक त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, त्यांच्या जवळच्या लोकांना भारतरत्न दिला, पण काँग्रेसवाल्यांना वाटलं नाही की महामानव डॉक्टर बाबासाहेबांना भारतरत्न द्यावा, त्यांना वाटलं नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्यावरती केंद्रामध्ये व्ही पी सिंगांचं सरकार आलं आणि पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना भारतरत्न देण्याचा विषय केंद्रानं हातामध्ये घेतला आणि भारतरत्न घोषित केलं. मित्रांनो, म्हणजे किती दुजाभाव आहे समोर दिसतोय. अरे जागतिक दर्जाचं नेतृत्व आहे आपलं, जागतिक दर्जाचं व्यक्तिमत्व आहे. अरे जगामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे किती ठिकाणी पुतळे आहेत, किती ठिकाणी पुतळे आहेत, अनेक देशामध्ये पुतळे आहेत. जगातल्या लोकशाहीमध्ये जी दे-, देश आहेत ना, त्यांना पहिल्यांदा बाबासाहेबांच्या विचाराचा अभ्यास करावा लागतो आणि मग लोकशाहीची मूल्य त्यांना तिथं लिहिवे, लिहावी लागतात. त्याचा अभिमान, सार्थ अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि त्यामुळं तुम्हालाही माझी विनंती आहे, जे जे लोक आपल्या विचारानं चालतायत त्यांच्याच बरोबर गेलं पाहिजे. मागं काय म्हणले, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे कुणाचा बाप जन्मू शकत नाही चंद्र सूर्य असेपर्यंत संविधान बदलू शकत नाही. परंतु मतासाठी तुम्ही इतक्या खालच्या लेवलला जाता, मतासाठी तुम्ही इतक्या खालच्या लेवलला जाता, हातामध्ये संविधानाचं पुस्तक घेता आणि लोकांना खोटं सांगता. अरे संविधान कुणी बदलू शकत नाही. मोदी साहेब केंद्रामध्ये सत्तेमध्ये आल्यानंतर संविधानाचं दर्शन घेऊन शपथविधीला गेले. आपण सगळ्यांनी टीव्हीवरती बघितलं. मला अभिमान या गोष्टीचा आहे, माझ्या सरकारनं, महाराष्ट्र सरकारनं चारशे चौतीस ठिकाणी, किती चारशे चौतीस ठिकाणी जिथं महाराष्ट्रामध्ये I T I college आहे, या कॉलेजच्या प्रांगणामध्ये संविधान मंदिरं बांधलेली आहेत. कळलं का नाही तुम्हाला? कळलं नाही कळलं तुम्हाला? जतमध्ये पण आपलं I T I college आहे ना, त्या कॉलेजमध्ये संविधान मंदिर बांधलं. असं चारशे चौतीस संविधान मंदिर आपल्या सरकारनं बांधले. हे आपल्या पोरांना सांगा. अरे याच्यापेक्षा अभिमान मला त्याचा आहे, मंत्रालयाच्या पॅसेजमध्ये संविधान मंदिर बांधलंय, मंत्रालयाच्या पॅसेजमध्ये. हे काँग्रेसवाले म्हणतात का नाही संविधान बदलणार? अरे आम्ही संविधानाची सन्मान करणारी लोक आहोत, कोणाच्यात हिंमत नाही बदलायची. अरे मतासाठी तुम्ही किती खालच्या टेबलला जाता, काही बोलता, चुकीच्या पद्धतीनं स्टेटमेंट करता. आणि त्यामुळं तुम्हाला माझी विनंती आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा कार्यकर्ता, तुमचं कुठलंही काम असलं मला सांगा. बेघर लोकांची यादी आहे आपल्याकडे अजून. दहा बायलाच्या खोलीमध्ये आम्ही राहतो गावामध्ये, आम्हाला रान नाही, आम्हाला घर बांधायला जागा नाही. सगळ्या लोकांची यादी काढून ठेवा. जत तालुक्यातल्या ज्या माझ्या मागासवर्गीय भावाला स्वतःला राहायचं घर नाही, घर आहे पण आमची दहा लोक झाली, आम्ही दहा भाईच्या दहाच्याच खोलीमध्ये राहतो, त्यांची यादी काढा, त्यांचे रेशन कार्ड वेगळे करून घ्या आणि पहिल्यांदा त्यांचा प्रस्ताव देऊ, त्यांना घराला जागा घेण्यासाठी सरकारचे पैसे मी तुम्हाला पहिल्यांदा उपलब्ध करून देतो. पहिल्यांदा त्यांना घरासाठी जागा घेऊ आणि मग त्यांना हक्काचं घर देऊ. कोणी सांगितलं तुम्हाला? सरपंचांनी सांगितलं तुम्हाला जागा नाही. जा-, अरे जागा नाही, सरकारची योजना आहे ना, त्याला जागा घ्यायसाठी पैसे द्यायचे आहेत. मग तुम्ही कशासाठी बसलाय तिथं? तुम्ही यादी द्या ना, तुम्ही यादी तयार करा गावातल्या पन्नास लोकांची, शंभर लोकांची, जत शहरातल्या शंभर दोनशे लोकांची. पन्नास हजारात जागा येत नाही ग्रामीण भागामध्ये, पण आपण पन्नास जणांची यादी घेऊन जाऊ ना, पंचवीस लाख मिळतील. पंचवीस लाखात किती एकर जागा येईल गावाकडं? दोन एकर येईल का नाही? दोन एकरात आपली वसाहत एकदम जबरदस्त बसेल ना. अरे आमच्याकडे आयडिया आहे, आम्ही काम करू शकतो. तुम्ही जो माणूस बेघर आहे त्याची यादी काढून माझ्याकडे द्या. ग्रामपंचायतला मी सूचना देतो, ग्रामसेवकाला सूचना देतो, नगर परिषदेच्या सीओला सूचना देतो की तुम्ही प्रस्ताव पाठवून द्या आणि त्यांना जागा घ्यायला आधी पैसे मिळवून देतो आणि मग आपल्या घराची घरकुल योजना तयार करू. सगळ्या गावामध्ये कसं घरकुल होत नाही मी बघतो, कशी जागा मिळत नाही मी बघतो. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहा. मी तुम्हाला हक्कानं मागतोय, मी तुमच्यातलाच आहे, मी वेगळा प्रकार नाही आहे. तुम्ही हक्कानं माझ्या बाजूने उभा राहा आणि मी तुमची गोरगरिबांची, उपेक्षितांची, वंचितांची बाजू सभागृहात लावून धरतो. कुणाला पण अंगावर घेण्याची ताकद आहे गरिबांच्यासाठी, काही मी करू शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी मला जे अधिकार दिले त्यामुळे मला बारा हत्तीचं बळ आलंय. आलंय की नाही आलं? बारा हत्तीचं बळ आलंय. कशामुळं? संविधानामुळं. मी कुणाच्या पण विरोधात का बोलू शकतोय? कारण मला अधिकार दिले, मला हक्क दिले आणि त्या अधिकारांचं, हक्काचं संरक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे आणि माझ्या लोकांचं संरक्षण करणं ही पण माझी जबाबदारी आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, काळजी करू नका. महाराष्ट्रामध्ये परत महायुतीचं सरकार येत आहे. तुमच्या सगळ्या योजना व्यवस्थितपणे पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. बाकीची कामं तर आपण केलेली आहे. दहा दिवस झालं जत शहरामध्ये पाणी येत नाही, बरोबर? किती दिवसाचं पाणी येतं जत शहरामध्ये? आठ दिवस, सहा दिवस, कधी सकाळी अकराला, कधी दुपारी दोनला, कधी संध्याकाळी पाचला, कधी पहाटे तीनला येतं, बरोबर? मी दोन महिन्याच्या आतमध्ये सरकारकडून अठ्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयाची योजना मंजूर केली आहे. पुढच्या पंधरा दिवसामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनेचं काम सुरू होत आहे. पंच्याण्णव ते नव्याण्णव ला योजना झाली होती. नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार एकोणीस, पंचवीस वर्ष झाली. कुठल्या आमदाराला वाटलं नाही की जत शहरासाठी पिण्याच्या पाण्याची योजना आणावी. पण दारात तुमच्या येत आहेत मतं मागायला, येतात की नाही येतात? मी काही गल्लीमध्ये प्रचाराला गेलो, सगळ्या मोटारीन पायपात, सगळ्या मोटारीन पायपा, काय भानगड आहे?
अरे किती लोक करंट लागून मेलेत. मागच्या पंधरा दिवसापूर्वी त्या कोसारीमध्ये एक मुलगा करंट लागून वारला. एकटाच होता, ना बहीण ना भाऊ, एकुलता एक आई, त्याचं वडील पण लहानपणी वारले होते. आणि तुम्ही जर सगळ्या गल्लीमध्ये सगळ्या मोटारी, सगळ्या पायपा, हे सगळं आपल्याला बंद करायचं, काम करायला पाहिजे. नगर परिषदेला इमारत नाही, बारा वर्ष झाली. नगर परिषदेला इमारत नाही, बारा वर्ष झाली. राज्यातला सगळ्यात मोठा तालुका आहे जत, राज्यातला सगळ्यात मोठा तालुका जत, नगर परिषदेला इमारत नाही. मला तुम्ही निवडून द्या, मी दोन महिन्याच्या आतमध्ये नगर परिषदेची इमारत तुम्हाला मंजूर करून देतो आणि जत शहराला शोभेल अशी इमारत करतो. आपले काही मुलं असतील, संजयराव कांबळे साहेबांच्या नेतृत्वात खूप चांगलं काम सुरू आहे. काही कर्ज पाहिजे, काही योजना पाहिजे. आपल्या सरकारच्या खूप योजना आहेत मित्रांनो, त्या योजनांचा आपण लाभ घेतला पाहिजे. आपल्या ताईंच्यासाठी पण खूप योजना आहेत, त्या योजना आपण संघटितपणे सगळ्या लोकांच्या पर्यंत आणल्या पाहिजेत. एवढंच या निमित्तानं बोलतो. बोलण्यासारखं बरंच आहे, पण आम्हाला आणखी काही कार्यक्रम आहे. पण तुम्ही सगळेजण इतक्या मोठ्या संख्येनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी या कार्यक्रमासाठी आला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. विरोधक आता एकदम वैतागलेले आहेत, त्यांना सगळेच पैसे पाठवायला लागले. मला आता एकाचा फोन आला, एका ठिकाणावरून पंधरा कोटीची गाडी भरून चालली. आता मी स्टेजवरती आलो ना, असे फोन, असे गाड्या गाड्या यायला लागले. ते सगळे असे गडबडलेले आहेत, गडबडलेले. त्यांच्याकडे आता पैसा सोडून दुसरं काय नाही, माणसं कुणी नाही. काय गावात काय परिस्थिती आहे तुमच्या? का आम्ही काय मोठं बोलतोय? हा, गावामध्ये परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. विस्थापित विरुद्ध प्रस्थापित अशी लढाई सुरू झाली आहे. गरीब लोक एका बाजूला झाली, श्रीमंत लोक एका बाजूला झाली. आणि जेव्हा गरीब आणि श्रीमंताचं युद्ध होतं तेव्हा गरीबाचाच विजय होतो. या जगामध्ये जेवढी जेवढी लोक मोठी झालेली आहेत त्यातली नव्याण्णव टक्के लोक ही झोपड्यातच जन्माला आले. किती? नव्याण्णव टक्के लोक गरीबाच्याच घरात जन्माला आलेली आहेत. गरीबाचीच पोरं क्रांती करतात. त्यामुळं तुम्ही वीस तारखेला क्रांती करा, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या. मी जत तालुक्याचं नाव अखंड महाराष्ट्रभर करेन, अखंड महाराष्ट्रभर करेन. तुम्ही कुठं जरी गेला जत म्हणलं तर तुमचं काम होऊन जाईल, तुम्हाला अभिमान वाटेल, अरे आमचा आमदार आहे, आमदाराचं नाव सांगितलं तर आमचं काम होतंय. आता मी सरकारनं मागणी केली, जत आमचा वेगळा ब्रँड असला पाहिजे, एम एच अठ्ठावन्न तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. आपली मागणी योग्य आहे का अयोग्य आहे? हा, एम एच अठ्ठावन्न, एम एच पन्नास झालंय कराड, अकलूज पंचेचाळीस झालंय, बारामती झालंय, मग आमचं जत का नको? याच्या अगोदर कोणी मागणी केली? केली का? मी ते करून घेतो, शंभर टक्के करून घेतो, लवकरात लवकर करून घेतो, काही काळजी करू नका.
मी काल त्या पलीकडच्या गल्लीमध्ये गेलो होतो, सात ग-, गारुडी लोक राहतात. अरे त्यांच्या नावावर घर पण नाही, तीन पिढ्या त्यांच्या मेल्या, शौचालयाची व्यवस्था नाही. पाठीमागं पारधी समाज, बहुजन समाजाची लोक आहेत तिथं एकता नगरमध्ये, काय सुविधा आहेत सांगा? नावावरती घर नाही. अरे सरकारनं निर्णय केला दोन हजार पाच पूर्वीची ज्यांची घरं आहेत त्यांची घरं त्यांच्या नावावरती करून द्या. मी त्यांना शब्द देऊन आलो की तुमची घरं मी तुमच्या नावावर करून देतो, तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. लोकप्रतिनिधी हे काम आहे ना, लोकप्रतिनिधीची ही जबाबदारी आहे. नुसती संघ फिरते ती, ती आज लोकांचं नुसतं काम करायची लोकप्रतिनिधीची जबाबदारी नाही. जो गावातला शेवटचा माणूस आहे तो माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, परंतु त्याच्या काही अडीअडचणी आहेत, त्या अडचणी सोडवणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आमची जबाबदारी आहे. आणि त्यासाठी तुम्ही सगळेजण मला आशीर्वाद द्या, एवढंच या निमित्तानं बोलतो. संजय कांबळे साहेबांचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी महायुतीच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.